पावसाळा नुकताच संपला होता. पांदळ गावात संध्याकाळच्या आभाळात अजूनही थोडं धुकं तरंगत होतं. ओल्या मातीचा गंध अंगावर पसरला होता. रस्त्यावर गाई गुरं हळूहळू परत येत होती. चुलीवरच्या धुराने गावभर करडं सावट पसरलं होतं. गावाच्या टोकाला मात्र एक जागा कायम भेसूर वाटायची. जुन्या वाडीच्या शेवटचं ते काळं झाड. झाड इतकं उंच की त्याच्या फांद्या जणू आकाशात हरवल्यासारख्या दिसायच्या. खोड जाड, काळसर आणि चिरा पडलेलं. दिवसा सर्व काही ठीक वाटायचं, पण रात्री कोणालाच तिकडे जायची हिंमतही होत नसे. गणू संध्याकाळी घराच्या अंगणात बसला होता. पुन्हा सगळ्यांनी सुरू केलंय त्या झाडाचं नाव काढायला. तो आईला म्हणाला, आई, काल म्हणे एक मेलेली म्हैस सापडली त्या झाडाखाली. सगळे म्हणतात त्या झाडाखाली भूत आहे. आई घाबरून शहारली. गण्या, रात्रीच्या वेळी नाव तरी घेऊ नकोस. श्यामला म्हणजे गणूची बहीण कडेला बसून कणिक मळत होती. दादा, आपण कधीच का जात नाही तिकडे? मला पाहायची ती जागा. गणू हसला. अगं तुला सांगतो श्यामले, मी गेलोय तिथं. काही भूतकेत नाहीत, फक्त लोकांचं पोकळ डोकं आहे. त्या रात्री गणूचा मित्र बाप्या आला. दोघंही गप्पा मारत बसले होते आणि गप्पा मारता मारता त्या झाडाचा विषय निघाला. बाप्या जरा धाडसीच होता. तो म्हणाला, गण्या, चल आपण जाऊ त्या झाडाकडं, पाहू नेमका काय विषय आहे तो. गणूने टॉर्च घेतला आणि दोघंही निघाले. गाव मागे राहिलं, वारा गार झाला. थोडं पुढे गेलं आणि धुकं दाट होऊ लागलं आणि थोड्याच अंतरावर ते काळं झाड समोर आलं. स्तब्ध उभं, जणू ते आमचीच वाट पाहतंय. अचानक पानं सळसळली. टॉर्चचा प्रकाश त्याच्या बुंद्याजवळ गेला आणि टपकन कुणीतरी पळालं. गणू जरा शहारला, बाप्याही थरारला. अरे पाहिलंस का? बाप्या म्हणाला. हो, पण माणूस असावा. माणूस नाही रे, मी डोक्यावरचे केस पाहिले, तेही लांब आणि पांढरे केस. आयला, लोक म्हणतात ते खरंच आहे राव, इथं नक्कीच भूत आहे.
जीव वाचवायचा असेल तर पळ इथून, मी बाप्याला म्हणालो. आम्ही दोघंही कसेबसे पळत गावात आलो. त्या रात्री आम्हाला झोप लागत नव्हती. मध्यरात्री अचानक गणूला वाटलं कोणीतरी हळू आवाजात कुजबुजतंय, गणू ये, झाडाखाली ये. तो खडखडून जागा झाला, पण आजूबाजूला कुणीही नव्हतं. त्याने सर्वत्र पाहिलं, पण त्याला कुणीही दिसलं नाही. दुसऱ्या दिवशी गणू सखाराम काकांकडे गेला. सखाराम काका माळेवर बसलेले होते. डोळे मिटून जप करत होते. गणू त्यांच्या जवळ जाऊन बसला आणि घडलेला सर्व प्रकार त्यांना सांगितला. सखाराम काका हळू आवाजात म्हणाले, अरे गण्या, त्या झाडाखाली आधी स्मशान होतं. गावातल्या एका बाईला अत्याचार करून तिथे मारलं होतं. तिचं नाव कादंबरी होतं. मरताना तिने संपूर्ण गावाला शाप दिला होता. जो माझ्या निर्दोष रक्ताचा साक्षीदार झाला नाही त्याचा वंश संपलाच म्हणून समजा. म्हणून रात्री तिथं गेलं की तिचा आत्मा दिसतो. जो कोणी तिला पाहतो तो परत येत नाही किंवा वेडा होतो. गणू हसला. हे सगळं लोकांना घाबरवायला सांगतात. मी जाऊन उलगडा करतो नेमकं हे रहस्य काय आहे. त्या रात्री श्यामला चुपचाप त्या झाडाकडे गेली. तिलाही उत्सुकता लागली होती. गाव शांत, फक्त रातकिड्यांचा आवाज. तिला दूरवर गाण्याचा मंद आवाज आला. ती हळूवार पुढे गेली. दुसऱ्या दिवशी श्यामला सकाळी घरी परत आली, पण डोळे पांढरे झाले होते. चेहऱ्यावर विचित्र हसू. ती काहीही बोलत नव्हती. आई मात्र रडायला लागली. गणूने गावातल्या एका मांत्रिकाला बोलावलं. तो काळी शाल पांघरून आला होता. मातीने काही रेषा काढल्या आणि मंत्र म्हणायला त्याने सुरुवात केली. त्याने गणूला सांगितलं, तुझ्या बहिणीला झाडाखालची सावली लागली आहे. तो शाप तोडायचा असेल तर तुला त्या जागी जाऊन तिच्याशी सामना करावा लागेल. पण लक्षात ठेव, परत येशीलच असं नाही. जीवाची तमा न बाळगता गणू जायला तयार झाला. त्या रात्री 12ची वेळ झाली. गणूने पेटलेली काडीवात घेतली आणि झाडाकडे जायला निघाला. आकाशात ढग आणि विजा चमकत होत्या. झाडाखाली थंड वारा आला. टॉर्चही बंद पडली. अचानक त्याला ती सावली दिसली. पांढऱ्या डोळ्यांची बाई, हातात रक्ताळलेलं मूल.
गणूच्या अंगावर आता काटे येऊ लागले, पण तो कसाबसा हिंमत एकवटून म्हणाला, माझ्या बहिणीला सोड, हवं तर माझा जीव घे. सावली मोठ्याने किंचाळली. तिचा आवाज गावभर घुमला. फांद्याही हलू लागल्या. एक फांदी खाली आली आणि गणूच्या गळ्याला वेढा दिला. गणूने हातातली काडीवात झाडाच्या बुंध्याला लावली. झाड हळूहळू जळायला लागलं. सर्वत्र धूर पसरला. आकाश लालसर झालं. गणू अचानक गायब झाला, जणू झाडात ओढला गेला. सकाळी गावकरी आले. झाड पूर्ण जळून गेलं होतं. गणूचा मात्र कुठेही पत्ता लागला नाही. श्यामलाचे डोळे पुन्हा सामान्य झाले. ती पुन्हा बोलायला लागली. गणू त्यानंतर कधीही सापडला नाही. श्यामलाला आणि त्याच्या आईला त्याच्या जाण्याचं प्रचंड दुःख आहे. पण त्या रात्रीनंतर गावकरी असं म्हणतात, गावाच्या टोकाला अजूनही कुणीतरी हसतो. कधी कधी धुक्यात एक तरुण दिसतो. त्याचे डोळे पूर्णपणे रक्ताळलेले असतात. तो हळू आवाजात म्हणतो, या या झाडाखाली. सखाराम काका फक्त एवढंच म्हणाले, ते झाड तर जळालं, पण गणू मात्र त्या जागेचा रखवालदार झाला आहे. गावकरी आजही रात्री तिथं जात नाहीत. तर मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला ही भयकथा? आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करायला विसरू नका आणि हो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूलाच येणाऱ्या बेल आयकनलाही नक्की दाबा, जेणेकरून भविष्यात येणारे व्हिडिओज मी आपल्यापर्यंत पोहोचवू शकेन. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.